जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे. अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक 6 समास 2 ब्रह्मपावन नाम. आपण मागं जो समास पाहिला तो देवशोधन, त्यामध्ये देवाचा शोध कसा घ्यायचा याचा विचार समर्थांनी प्रामुख्याने मांडलेला आहे. आता या ब्रह्मपावन समासामध्ये समर्थ आपल्याला काय मार्गदर्शन करतायत ते पाहायचं आहे. इथून संपूर्ण वेदांत प्रारंभ झालेला आहे, त्या दृष्टीनं श्रवण होणं अपेक्षित आहे. समर्थ म्हणतात, ऐका उपदेशाची लक्षणे. आता मी तुम्हाला खरा देव कोण हे सांगितल्यानंतर आता उपदेश करतोय की त्याची धारणा कशी करायची. ऐका उपदेशाची लक्षणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे. सायुज्य मुक्ती ज्याला आपण म्हटलं ती मुक्ती आपण पूर्वीच पाहिलेली आहे. तेव्हा सायुज्य मुक्ती ज्यामुळे मिळते तो उपदेश तुम्ही ऐकावा. इथं नाना मतांचं काही काथ्याकूट करणं अपेक्षित नाहीये, गरजेचा नाहीये असं समर्थ सांगतात. ब्रह्मज्ञानाचा उपदेश हा असामान्य आहे, तो काही सहज सर्वांना सुलभ आहे असं नाही. विशेष अधिकार असेल तरच सद्गुरुदेव ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतात. पण विशेष लक्षात घ्या, धान्य आणि भूस असतं तर भुसाची प्राप्ती तुम्ही करू शकत नाही, धान्य मात्र निवडून खावं. त्यामुळं परब्रह्माचा उपदेश ग्रहण करणं म्हणजे धान्य खाणं आहे आणि त्या व्यतिरिक्त काही करणं म्हणजे भूस खाण्यासारखं आहे. इतकं या परब्रह्माचं महत्त्व आहे. तेव्हा समर्थांनी वेगळी वेगळी उदाहरणं दिली आहेत. नुसतीच काबाड तुम्ही बडवत राहिलात, ताकच घुसळत राहिलात, जे एखादं धान्य धुतल्यानंतर जे शिल्लक राहतं तेच तुम्ही सेवन करत राहिलात तर त्याचा उपयोग काय आहे? त्याच्यातून साररूप असं काही मिळणार नाही आहे. सालीच तुम्ही खाल्ल्या, चोयट्याच खाल्ल्या, खोबरं सांडून त्या नरोट्या असतात त्याचंच तुम्ही भक्षण केलं तर या सर्व गोष्टींचा काय लाभ आहे? म्हणून तैसे ब्रह्मज्ञाने विण नाना उपदेशाचा क्षीण, सार सांडून असार कोण शहाणा सेवी. ब्रह्मज्ञाना व्यतिरिक्तचा जो काही उपदेश आहे ही पूर्वतयारी, त्याची आवश्यकता असते, नाही असं नाही, पण तुमची साधना त्या उंचीपर्यंत पोहोचलीच नाही आणि तुम्ही मागच राहिलात किंवा भरकटलात तर तुमचं जीवन पारमार्थिक हे ह्या प्रकारे होतं जणू काही तुम्ही खोबरं खायच्याऐवजी करवंट्याच खात बसलात. इथं समर्थांना ब्रह्मज्ञानाचं महात्म्य काय आहे हे सांगायचं आहे. आणि आता ते ब्रह्म कसं आहे तर ते निर्गुण आहे, तेची केले निरूपण. आता एकाग्र चित्तानं तुम्ही त्याचं श्रवण करा असं सांगितलं. निर्गुण निराकार त्याला परब्रह्म म्हटलं. त्याचं आता जे निर्गुणच आहे त्याबद्दल बोलायचं तरी कसं, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो, तरी श्रोत्यांनी लक्षपूर्वक ऐकावं असं समर्थांचं म्हणणं आहे. सकळ सृष्टीची रचना ते हे पंचभौतिक जाणा, परंतु हे तगेना सर्व काळ. जे जे म्हणून आपल्याला काही दिसतं, आता याच्यामध्ये दोन विभाग आहेत, एक दृश्य प्रकृती आणि एक अदृश्य प्रकृती. तर दृश्य प्रकृती तर आपल्याला डोळ्याला दिसते, पण ती जिथून आलेली आहे तिला अदृश्य प्रकृती म्हणतात, अव्यक्त म्हणतात. ते दिसत नाही, दिसत नसलं तरी ते प्रकृती स्वरूपच आहे, म्हणजे ते निराकार आहे पण सगुण आहे, म्हणून त्याला अदृश्य प्रकृती शास्त्रांनी म्हटलेलं आहे. तर ह्या दोनही प्रकारच्या ज्या प्रकृती आहेत या प्रकृती गुणात्मक आहेत आणि म्हणून त्या गुणात्मक असल्यामुळं त्यांच्यामध्ये नाश होण्याची वृत्ती आहे. परंतु हे तगेना सर्व काळ, पण तसं हे मात्र परब्रह्म नाही. आदि अंती ब्रह्म निर्गुण. सुरुवातीला पहा, मध्ये पहा, शेवटी पहा, कुठेही पहा. आता ब्रह्माला ना सुरुवात आहे ना मध्य आहे ना शेवट आहे, पण आदि अंती ब्रह्म निर्गुण याचा अर्थ काय? सृष्टीच्या आधी पहा किंवा सृष्टीच्या शेवटी पहा, कुठेही जरी तुम्ही पाहिलं तरी ब्रह्म कसं आहे? निर्गुण आहे. आणि हीच शाश्वताची खूण आहे. शाश्वत म्हणजे काय? जे कधीही नष्ट होत नाही, जे पूर्वीच्या पूर्वीच्या पूर्वीही होतं, जे आत्ताही आहे आणि जे नंतरच्या नंतरच्या नंतरही असणार आहे, त्याला शाश्वत असं म्हणतात. बाकीचं उरलेलं हे सगळं काय आहे? पंचभौतिक आहे. पंचमहाभूत कोणती? आकाश, वायू, तेज, आप आणि पृथ्वी. या पाचापासून बनलेलं जे आहे त्याला पंचभौतिक म्हणतात. आणि जे जे म्हणून पंचभौतिक आहे ते नाशवंत आहे, त्याचा विनाश हा अटळ आहे.
म्हणून ही भूतं पाहिली तर आपल्याला विषाद वाटतो. त्याला देव तरी कसं काय म्हणायचो? देव कसा आहे? देवशोधनामध्ये मागच्या समासात आपण बघितलेलं आहे की देव कसा आहे, स्वतः जो शाश्वत आहे, निश्चल आहे, विनाश न होणार आहे. आणि हे तर सर्व नष्ट होणार आहे, मग ह्यांना तर आपल्याला देव नाही म्हणता येणार. तेव्हा काय करावं? मग तो जगज्जनक परमात्मा त्यास आणि भूत उपमा ज्याची कळेना महिमा ब्रह्मादिकासी. अरे त्या जगज्जनक म्हणजे ब्रह्मांडाला निर्माण करणारा जो अविनाशी आहे त्याला तुम्ही भूतमात्राची उपमा कशी देऊ शकाल? एक शास्त्रवचन आहे की एको विष्णुर्महद्भूतम, त्या संदर्भामध्ये समर्थ बोलत आहेत. म्हणून शास्त्रसुद्धा अशा पद्धतीनं पाहता आलं पाहिजे की शास्त्राचाच पूर्वपक्ष सांगितला आहे, शास्त्रातच सिद्धांत पक्ष उत्तर पक्ष सांगितलेला आहे. म्हणून पूर्वपक्षाच्या रुचा किंवा पूर्वपक्षाचे मंत्र किंवा पूर्वपक्षाचा श्लोक कोणता आहे आणि सिद्धांताचा श्लोक कोणता आहे हे लक्षात घ्यायला हवं. आता भूतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानायचं आहे तर विष्णूंना माना, पण विष्णू जर परमात्मा आहेत तर त्यांना भूत म्हणता येत नाही. म्हणून एका दृष्टीनं आपली बुद्धी जिथपर्यंत झेप घेते त्या अंगानं तुम्हाला सांगण्यासाठी शास्त्र हे काही पूर्वपक्षातले सिद्धांत, पूर्वपक्षातले काही मतं मांडतात. त्यातलाच एक आहे की एको विष्णुर महद्भूतम. पण मुळात श्री विष्णू जर परब्रह्म आहेत तर त्यांना भूत म्हणता येणं शक्य नाही. मग ते महद्भूत जरी असलं तरी त्यांना तसं म्हणता येणार नाही. इकडं समर्थांनी संकेत केलेला आहे. ब्रह्मादिकांना सुद्धा ज्या परमात्म्याला ओळखता येत नाही त्याला भूत तुम्ही कसं म्हणता? भूता ऐसा जगदीश म्हणता उत्पन्न होतो दोष, या कारणे महापुरुष सर्व जाणती. म्हणून महापुरुषांनी परमात्म्याला भूत ही उपमा दिलेली नाहीये. आता या पंचभूतांमध्ये जगदीश्वर अंतर्बाह्य व्यापून आहे. या पंचभूतांचा नाश आहे, पण आत्मस्वरूपामध्ये असणारा तो परब्रह्म ते काय आहे? अविनाशी आहे. आत्मा अविनाश रूप, जे जे रूप आणि नाम तो तो अवघाच भ्रम. भ्रम का म्हटलं इथं? कारण जे मुळात जसं नाही तसं आहे असं भासतं त्याला भ्रम असं म्हणतात. मुळात असतं काहीतरी वेगळं, पण भासतं मात्र काहीतरी वेगळं. याच्यातून भ्रम उत्पन्न होतो. आणि म्हणून नामरूपात्मक जे काही दिसतं तुम्हाला हे सर्व काय भ्रमस्वरूप आहे. मुळात ते तसं नाही, त्याचं मूळ रूप हे भिन्नच आहे असं समर्थांनी सांगितलं. जेव्हा जे जे रूप आणि नाम तो तो अवघाच भ्रम आहे. नामरूपात्मक जगत, हे जग कसं आहे? नामरूपात्मक आहे असं म्हटलं, म्हणून हा काय झालाय? सगळा भ्रम आहे असं सांगितलं. मग नामरूपातीत वर्म अनुभवे जाणावे.
पण नाम आणि रूप यांच्या पलीकडं असणारं जे निर्गुण निराकार परब्रह्म स्वरूप आहे, ज्याला कोणतं नाम देता येत नाही, त्याला कोणतं रूप नाही, असं जे परब्रह्म आहे हे तुम्ही अनुभवानं जाणा. अनुभवानं म्हणजे कसं? साधना करता करता तद्रुपत्वापर्यंत पोहोचणं आणि मग त्याला जाणणं हे अपेक्षित आहे. म्हणून ही आत्तापर्यंत ज्या ज्याचं म्हणून काही वर्णन झालं त्यालाच अष्टधा प्रकृती असं म्हणतात. 8 प्रकारची प्रकृती कोणती? 8 प्रकारे प्रकट होणारी, 5 महाभूते आणि सत्व रजतम हे 3 गुण असे मिळून 8, त्याला अष्टधा प्रकृती असं म्हणतात. ही पंचभौतिक आहे आणि त्रिगुणात्मक आहे. त्यामुळं त्यालाच, अष्टधा प्रकृतीलाच समर्थांनी दृश्य असं म्हटलेलं आहे. ही प्रकृती कशी आहे? दृश्यात्मक आहे. आणि पुढं ते म्हणतात ते हे दृश्य नाशिवंत. हे दृश्य कसं आहे? नाशवान आहे. ऐसे वेद श्रुती बोलत. यदृष्टम तन्नष्टम ही श्रुती इथं प्रमाण धरलेली आहे. यदृष्टम तन्नष्टम, जे दिसतं ते नाश पावणार आहे, ते अविनाश नाही आहे. ऐसे वेद श्रुती बोलत, निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणते ज्ञानी. परंतु जे निर्गुण आहे त्यालाच परम असं ब्रह्म असं म्हणतात. ते काय आहे? शाश्वत आहे. हे ज्ञानी जनांना माहीत आहे, इतरांना त्याचा अनुभव सुद्धा नाही. मग ते कसं आहे? ते शस्त्रांनी तुटत नाही, ते अग्नीनं जळत नाही, पाण्यानं ओलं होत नाही, वायूनं ते उडून जात नाही, पडत नाही, झडत नाही, ते बदलता येत नाही. असं ते परब्रह्म आहे, ज्याला कुठलाही रंगरूप नाही आहे. ते सगळ्यांहून विलक्षण असं वेगळं स्वतंत्र आहे, पण ते सर्वकाळ आहे. ते आहे एवढंच सांगता येतं, ते कसं आहे हे सांगता येत नाही. म्हणून बीइंग अँड बिकमिंग, असणे आणि होणे. असणे हे परब्रह्माचं लक्षण आहे, होणे हे प्रकृतीचं लक्षण आहे. जे आहे त्याच्यातून झालेलं आहे. असतची असे ते परब्रह्म आहे, परंतु असतची असे सर्व काळ. अरे ते दिसत नाही म्हणून काय झालं? ते सर्व काळ स्थिर आहे. ते सूक्ष्म रूपानं सर्वत्र कोंदाटलेलं आहे. जसं आकाश आपल्याला दिसतं असं म्हटलं तर आकाश दिसत नाही, वस्तू दिसतात आणि वस्तूंच्या मध्ये जी पोकळी आहे त्याला आकाश आपण म्हणू शकतो. स्वतंत्रपणे आकाश असं दर्शनाला येत नाही, पण ते आहे असं आपण यासाठी जाणू शकतो की अन्य वस्तू आणि आपली दृष्टी याच्यामध्ये जी पोकळी आहे त्यालाच आपण आकाश असं म्हणत असतो. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट इथं सांगितली, सूक्ष्मची कोंदाटले जेथे तेथे, ते सर्वत्र या त्रैलोक्यामध्ये भरून उरलेलं आहे. आता समर्थांनी महत्त्वाचा मुद्दा सांगितला की आपल्याला जे दिसतं तेच खरं खरं वाटतं.
दृष्टीस लागली सवय, जे दिसेल तेची पाहावे, परंतु गुज ते जाणावे गोप्य आहे. माणसाला वरवर पाहायची सवय आहे, पण हे सत्य असतं का? जे दिसतं तसं असतं का? आपल्या मराठीत म्हण पण आहे, दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. तर ते परमार्थामध्ये पण 100% सत्य आहे. कारण जे दिसतं तेच पाहायची आम्हाला सवय लागली, पण त्याच्या आतलं जे अधिष्ठान आहे, जे मूळ तत्व आहे, ज्याच्यावर हे सगळं आधारित आहे, ते मात्र आपल्याला दिसत नाही, म्हणून खरं वाटत नाहीये. परंतु गुज ते जाणावे गोप्य आहे. गोप्याचा अर्थ काय? गुप्त आहे, ते सगळ्यांना दिसत नाही, जाणवत नाही. म्हणून समर्थांनी एक सिद्धांत सांगितला, प्रगट ते जाणावे असार. जे उघड दिसते डोळ्याला त्याला असार असं समजा, आणि गुप्त ते जाणावे सार. जे गोपनीय गुप्त असं आहे तेच काय असतं? सार आहे. गुरुमुखे हा विचार उमजू लागे, पण गुरूंच्या उपदेशाखेरीज सहसा हा विचार कळत नाही. जे गुप्त आहे तिकडं आपलं लक्ष जात नाही, आपण वरवरच्या गोष्टींकडे पाहत राहतो, पण ते सत्यत्वानं नाही हे आपल्याला कळत नाही, आणि हे न कळताच आपलं सगळं आयुष्य संपून जातं. म्हणून समर्थांनी उपदेश केला, जे उमजेना ते उमजावे. जे तुम्हाला कळत नाहीये ना ते जाणून घ्यायचा प्रयत्न करा. जे दिसेना ते पाहावे. आता जे दिसतच नाही ते पाहायचं कसं? याचा अर्थ चर्मदृष्टींना जे दिसत नाही ते ज्ञानदृष्टी उघडून पहा. चर्मदृष्टीला जे दिसत नाहीये ते चर्मदृष्टीनं कितीही प्रयत्न केला तरी दिसणार नाही. जे पाहण्यासाठी चर्मदृष्टीचा उपयोग नाही, ज्ञानदृष्टीचा उपयोग आहे, ते ज्ञानदृष्टीनंच पाहता येतं. म्हणून जे दिसेना ते पाहावे असं समर्थ सांगतात. म्हणजे काय? तुमची ज्ञानदृष्टी उघडा. जे कळेना ते जाणावे विवेक बळे. जे कळत नाहीये ते विवेकानं जाणा. याच्यासाठी विवेकाची प्राप्ती करा, विवेक धारण करा. विवेकाखेरीज तुम्हाला परमार्थामध्ये गती नाही, हे समर्थांचं स्पष्ट सांगणं आहे. आणि विवेक कशाला म्हणायचं? जे सार आहे आणि जे असार आहे या दोघांमधलं सार ग्रहण करणं आणि असार वेगळं करणं. कारण इथं सगळं कर्दमरूप आहे असं सांगितलं. कर्दमरूप याचा अर्थ संमिश्र, चिखलासारखं. चिखलात पाणी पण आहे, चिखलात माती पण आहे, सगळं संमिश्र आहे. त्याचं पृथक्करण करता आलं पाहिजे, वेगळं वेगळं करता आलं पाहिजे. आणि असार आणि सार एकत्र झालेलं आहे, त्याचं पृथक्करण केलं आणि असार बाजूला केलं आणि सार तेवढं ग्रहण केलं, याला म्हणतात विवेकानुसार साराची धारणा करणं. हे सगळं विवेकानं जाणा. गुप्ततेची प्रकट व्हावे, जे गुप्त आहे ते प्रकट करून घ्या. असाध्यतेची साधावे, कानडीचे अभ्यासावे सावकाश. जे समजायला अवघड आहे ते धीर न सोडता त्या शास्त्राचे सगळे नियम, आचरणाचे नियम पालन करून, ध्यानधारणेचे नियम पालन करून हळूहळू ते जाणून घ्यायला हवं. त्याच्यात घाई गडबड करून उपयोग होणार नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात, वेद असो, विरंची म्हणजे ब्रह्मदेव असो, शेष असो, हे सुद्धा थकून गेले, पण मनुष्य देहात तुम्ही असताना त्या परब्रह्माला तुम्ही साधू शकता, कारण तुमच्याकडे विवेकाची शक्ती आहे. पण आता ते कसं साधायचं? ते कोणेपरी साधावे, तेची बोलिले स्वभावे, अध्यात्म श्रवणे पावावे परब्रह्म ते. अध्यात्म श्रवणाखेरीज त्या परब्रह्माची प्राप्ती होत नाही. अध्यात्म, गीतेमध्ये अध्यात्म शब्दाला प्रत्यगात्मा असं म्हटलेलं आहे. अध्यात्म काय आहे? प्रत्यगात्मा. साक्षात माझा आत्मा म्हणजेच अध्यात्म आहे. त्याच्या बाबतीमध्ये जे काही शास्त्रमत आहे, जे सिद्धांत आहेत, त्यांचं अनुशीलन करणं, श्रवण करणं आणि त्यानंतर त्याचं चिंतन करणं, हे जर तुम्ही कराल तरच ते परब्रह्म तुम्हाला प्राप्त होईल. मग पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, वर्ण, व्यक्ती किंवा अव्यक्त, ज्या अदृश्यापासून हे दृश्य निर्माण झालंय असं असणारं अव्यक्त ही प्रकृतीचंच एक लक्षण आहे. तर ह्यापेक्षाही भिन्न ते आहे, म्हणून त्याला देव म्हणू नये. पण सामान्य लोकांचा स्वभाव वेगळा आहे. सामान्य लोकांना काय वाटतं की जितके गाव आहेत तितके देव आहेत. प्रत्येक गावामध्ये वेगळे वेगळे देव स्थापन केलेले आहेत, ते मूळ देव नाही आहेत. मूळ देव सांगतात समर्थ, ऐसा देवाचा निश्चय झाला, देव निर्गुण प्रत्यय आला. देव काय आहे? निर्गुण निराकार आहे, हा प्रत्यय आलेला आहे. आता जेव्हा निर्गुण निराकार परब्रह्म हाच खरा देव आहे हे एकदा कळलं की त्यानंतर आता पुढचा विचार आपण करायचा आहे. आता आपणची आपला शोध घ्यावा. तुम्ही स्वतःचा शोध स्वतः घ्या, म्हणजे आत्म्याचा शोध घ्या असं सांगितलं. आता शरीराचा जर विचार केला तर हे शरीर जेव्हा मी माझं आहे असं म्हणतो त्याच वेळेला मी शरीरापेक्षा भिन्न आहे हे सिद्ध होतं. जर शरीरच मी असतो तर मी शरीर असं म्हटलं असतं, पण म्हणतानाच आपण म्हणतो माझं शरीर. ज्याप्रमाणे माझा हात, माझा पाय असं आपण म्हणतो, त्याहीपेक्षा बाहेरची गोष्ट घ्यायची जर झाली तर माझे कपडे, माझं पेन, माझं घड्याळ, माझा चष्मा असं आपण म्हणतो. हे जसं माझं म्हणतो म्हणजे मी म्हणजे चष्मा नाही आहे, मी म्हणजे घड्याळ नाही आहे, हे मी जसं मान्य करतो, त्याचप्रमाणे माझं शरीर, माझं मन असं जेव्हा मी म्हणतो त्याही वेळेला मी अप्रत्यक्षपणे मी म्हणजे शरीर नाही, मी म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार, प्राण, इंद्रिय हा संपूर्ण देहसंघात मी नाही असंच मी म्हणत असतो, पण हे माझ्या लक्षात येत नाहीये. आणि म्हणून तत्वांचे गाठोडे शरीर, सगळ्या तत्वांपासून हे बनलेलं आहे. त्याचा पाहता विचार एक आत्मा निरंतर आपण नाही. इथं जो अहंकार आहे, मीपणा आहे, त्यालाच इथं समर्थांनी आपण नाही असं म्हटलं. तो अहंकार जर गेला तर केवळ आत्मा शिल्लक राहतो, तो निरंतर आहे. म्हणून आपणासी ठावची नाही, त्या अहमला कुठं ठिकाणच नाहीये, मी म्हणण्यासारखी जागाच त्याला उपलब्ध नाहीये. आणि म्हणून अशा अहमला ठाव ठिकाणा नसल्यामुळं पाप पुण्याची ही गोष्ट त्याच्यापाशी येत नाही. कारण मी चांगलं केलं तर मला पुण्य आहे, मी वाईट केलं तर मला पाप आहे. पण जिथं मीपणाच नाही आहे तिथं पुण्यही नाही आहे आणि तिथं पापही नाही आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून मीलाच जन्म मरण आहे. जिथं मी शिल्लक राहिला नाही तिथं जन्म आणि मरण सुद्धा शिल्लक राहत नाही. म्हणून महत्वाची गोष्ट समर्थ सांगतात, देहबुद्धीने बांधला. तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोक हे देहबुद्धीने बांधलेले आहेत. तो विवेके मोकळा केला. कोणता विवेक? मी देह नाही, मी इंद्रिय नाही, मी मनबुद्धी चित्त अहंकार नाही, मी प्राणशक्ती नाही, याच्यातला मी काहीच नाही, याला म्हणायचा विवेक. आणि म्हणून जो देहबुद्धीनं बांधलेला आहे, देहबुद्धीनं म्हणजे देहच मी आहे ही भावना, मीच खरा करता आहे, माझ्यामुळे सर्व होतं ही भावना म्हणजे देहबुद्धी आहे. आता ह्यानं जो बांधला आहे त्याला विवेके मोकळा केला. कोणता विवेक? तर मी आत्मा आहे या विवेकानं मोकळा केला. आणि ज्या क्षणी त्याला हा विवेक जागृत झाला त्या क्षणी त्याला मोक्षाची प्राप्ती झाली. हेच त्याच्या जन्माचं सार्थक आहे. निर्गुण आत्मा आपण एक, मीच तो आत्मा हे सिद्ध झालं. परंतु हा विवेक पाहिलाच पाहावा. पण एकदा याचा अनुभव आला म्हणजे सोडून दिला आणि कायमचं मला तो अनुभव स्थिर राहिला असं होत नाही. तो अंगात मुरवावा लागतो. तो मुरवण्यासाठी सातत्यानं तीच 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 साधना सातत्यानं करत राहावी लागते. म्हणून इथं समर्थ म्हणतात हा विवेक पाहिलाची पाहावा. सातत्यानं हेच स्वतःला पटवून देत राहायला पाहिजे. ज्याप्रमाणे जागं झालो आपण की स्वप्न नष्ट होतं, त्याप्रमाणेच विवेकाचा डोळा उघडला, ज्याला ज्ञाननेत्र असं म्हणतात. एकदा ते ज्ञाननेत्र उघडले की हे सगळं दृश्य जे आहे ना आजूबाजूचं, हे सगळं दृश्य काय होतं, अदृश्य होऊन जातं, ओसरून जातं. आणि प्राणी मनुष्य स्वरूपानुसंधान करायला लागून तो तरून जातो. आता यालाच आत्मनिवेदन असं म्हणतात.
आपणास निवेदावे, आपण विवेके नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव. आपणास निवेदावे म्हणजे काय? मी माझा अहंकार कोणी शिल्लक नाही आहे, सगळं काही तुम्हीच आहात हे प्रभू, सगळं काही तुम्हीच आहात हे सद्गुरू, असं म्हणून आपणास निवेदावे. स्वतःचा अहम सगळा जीर्ण शीर्ण करून टाकावा आणि मी वेगळेपणानं उरता कामा नये. आपण विवेके नुरावे याचा अर्थ मी कोणीतरी वेगळा जीव आहे, परमेश्वर कोणीतरी वेगळा आहे, अशी भावना ठेवणं म्हणजे आपण वेगळं उरणं. समर्थ म्हणतात तुम्ही वेगळे शिल्लक राहू नका. आणि याला समर्थांनी सांगितलं आत्मनिवेदन. हे आहे आत्मनिवेदन. म्हणून सिद्धांत काय सांगितलं, आता हे सगळं साधायचं कसं? आधी अध्यात्म श्रवण. सर्वप्रथम आत्म्याबद्दल आणि परमात्म्याबद्दल श्रवण करणं, शास्त्रांचं श्रवण, ज्ञानीजनांच्या मुखातलं श्रवण, हे श्रवण महत्वाचं. हे पहिलं लक्षण. त्यानंतर सद्गुरु पादसेवन, त्यानंतर सद्गुरूंना शरण जाऊन त्यांची सेवा करणं, त्यांची अनुकंपा प्राप्त करणं. आणि तिसरं म्हणजे पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे. त्या सद्गुरूंना संतुष्टी मिळाली, त्या सद्गुरूंच्या लक्षात आलं आता ह्याचा अहंकार पूर्णपणे ठेचला गेलेला आहे, नष्ट झालेला आहे, आता याच्यामध्ये ज्ञानाची जागृती करायची आहे. त्यावेळेला सद्गुरू प्रसाद रूपामध्ये ते आत्मज्ञान आपल्याला करून देतात. ते आत्मज्ञान आपल्या आत्मनिवेदनानं साध्य होतं. म्हणून तीन टप्पे: अध्यात्मश्रवण पहिलं, दुसरं सद्गुरूंची सेवा आहे, आणि तिसरं सद्गुरूंच्या कृपेनं नंतर आत्मनिवेदन झाल्यामुळं आत्म्याची प्राप्ती आहे. आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी. आत्मनिवेदन झालं की ते परब्रह्म प्रकट होतं. आपण आत्मा अंतरी बोध झाला आणि मी कोण आहे? आत्मा आहे, याचा बोध त्याला होऊन जातो. आणि म्हणून तो ब्रह्मबोधानं ब्रह्मच झाला. सगळ्या संसाराचा खेद दुःख त्याचं नष्ट झालं. आणि आता इथून पुढं 4 दिवस खेळीमेळी, 4 दिवस खेळीमेळीचे घालवायचे आहेत. मुक्ती मिळालेली आहे, काही मिळवायचं राहिलेलं नाही आहे, कुणासाठी थांबायचं राहिलेलं नाही आहे, कुठं जायचं राहिलेलं नाही, काही करायचं राहिलेलं नाही. अशा स्थितीमध्ये फक्त आणि फक्त प्रारब्ध शेष आहे तोपर्यंत या देहाचा व्यवहार चालणार आहे. पण सदैव तो भगवंतामध्येच स्थिर झालेला आहे. देह प्रारब्धी टाकेला सावकाश, याला म्हणायचं आत्मज्ञान. यासी म्हणावे आत्मज्ञान. येणे पाविजे समाधान, परब्रह्मी अभिन्न भक्तची झाला. हा भक्त होता पण तो परब्रह्मामध्ये एकरूप झाला, अभिन्न झाला आणि खऱ्या अर्थानं आता तो भक्त म्हणवण्यास पात्र झाला.
आता त्याची स्थिती काय होते? आता होणार ते होय ना का आणि जाणार ते जाय ना का. तुटली मनातील आशंका जन्म मृत्याची. आता जन्माचं आनंद नाही आहे, मृत्यूचं भय नाही आहे. जे होईल ते होईल, जे राहील ते राहील, मला त्यांनी फरक पडत नाही, अशी स्थिती त्याची झाली. संसारी पुंडावे चुकले. संसारामधले जे आक्रमण आहेत, हल्ले आहेत, ते सर्व कष्ट सगळे नष्ट झाले. देवा भक्ता ऐक्य झाले. देव आणि भक्त हे दोन वेगळे राहिलेच नाहीत. भक्त हा देवमय झाला. मुख्य देवास ओळखले सत्संगे करुनी. आणि संत संघानं, सद्ग्रंथाच्या अभ्यासानं, संतांच्या वाणीच्या प्रभावानं म्हणजेच सत्संगानं त्यांनी मुख्य देवाला म्हणजे निरंजन परब्रह्माला ओळखलं आणि त्या ओळखण्यामुळे तो तद्रूप होऊन गेला. आणि अशा प्रकारे त्याचं जीवन सत्संगाच्या कृपेनं सार्थक झालं असं समर्थांनी सांगितलेलं आहे. इति श्रीदासबोधे गुरुशेष संवादे ब्रह्मपावन नाम समास द्वितीय. अशा प्रकारे समर्थांनी ते मानवी जीवन पावन बनवणारं ब्रह्म कसं प्राप्त करायचं, तोच मूळ देव कसा आहे याच्यावर भर दिला या समासामध्ये. याची लवकरात लवकर प्राप्ती तुम्हा आम्हा सर्वांना होवो अशी समर्थचरणी प्रार्थना करतो आणि इथंच माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.